हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई आत्ता बोलू शकता?
अनुभव शेअर करायचा आहे का तुम्हाला?
हो हो.
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय?
सांगू का? मी ना नाशिकवरून बोलते.
हं. नाव सांगायचंय?
नको.
अच्छा.
<laughs> म्हणजे ना मला ना म्हणजे माझा नवरा सॉरी मुलगा खूप ड्रिंक वगैरे करतोच आहे आणि अजून मग करतोच आहे.
चालेल. काय अनुभव आला ताई? अरे बापरे! किती वय आहे त्याचं?
आणि पस्तीस.
अरे बापरे! एवढ्या कमी वयात?
आणि खूपच सुरू करतोय.
हं.
आणि आता मला ना शुक्रवारी गावाला जायचं होतं म्हणजे चोवीस तारखेला.
अच्छा. हां.
आणि मला गुरुवारपासून चालू होतं, निदान इथून प्रदीपदादांचा मठ जवळ पडतो ना, तर दर्शन घेऊन यावं असं.
हो, हो, हो.
म्हणजे सकाळी सकाळी तिथे गेले, दर्शन घेतलं, प्रदीपदादा भेटले.
हां.
पण प्रश्नोत्तरचा कार्यक्रम शनिवारी असतो ना, हां, त्याच्यामुळे त्यांचं काही म्हणजे तसं बोलणं झालं.
अरे वाह! हां, हां, हां.
पण तिथली द्राक्ष वगैरे आणली मी आणि जाताना त्याच्या पिठात घालून गेले ते, पिठात मिक्स करून गेले ते.
हं. अच्छा. हां, हां.
आठ दिवस गावाला जायचं होतं ना मला, आठ दिवस. आणि मुलगी आहे, सून आहे, दोन मुलं आहेत लहान लहान.
हां.
आणि आम्ही दोघं गेलो होतो ना.
अच्छा, लग्न पण झालंय मुलाचं?
हो, आणि दोन लहान मुलं आहेत, आठ तेरा वर्षाची आणि मुलगी आठ वर्षाची.
अच्छा. हां.
मग मला टेन्शन होतं, तो समजा पिऊन आला तर उगाच मारहाण वगैरे करतो, मधून मधून मुलांना ब्लॅकमेल करतो वगैरे, तर टेन्शन होतं मला.
अरे बापरे!
मी शुक्रवारी गेले, मिक्स करून आले. पण त्याने आठ दिवसात फक्त एकदाच घेतली आणि रोज नऊ दहाला घर पण घरात येत बसायचं होता.
हां. अरे बघा. <laughs> किती फरक पडतो ना ताई?
हां हां. म्हणून मी आणि जस्ट कालच गावावरून आले रात्री.
हं, हं.
तसं मी म्हटलं होते स्वामींना की मी पण शांततेत जाऊ दे म्हणजे आठ दहा दिवस, मी परत येईल.
हां.
परिदांच्या मठात इथून जवळ पडतो ना तो मठ.
हो, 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 हो. नाशिक.
त्याशी परत भेटले पण असं बोलणं नाही. फक्त तर म्हटलं काय ताई, तर म्हटलं प्रश्नोत्तर मला माहीत होतं ना, म्हणजे शुक्रवारी असतात म्हणे, नंबर लागतो शुक्रवारी, शनिवारी वगैरे नंबर लागतो म्हणे.
हां, हां. हां.
आणि ते तिथपर्यंत पोहोचले, दर्शन तर झालं म्हटलं, आपलं अर्ध काम गेलं.
हो.
निदान दहा दिवसात कसं एकदाच होता तो, बाकी एकदम ओके होता. म्हणजे मला पूर्ण विश्वास आहे हळूहळू पूर्ण बंद होईल.
अरे वाह! हळू-हळू सोडून देईल ताई तुम्हाला.
बस तेच पाहिजे होतं.
हां.
मग म्हटलं आज लगेच शहरातच आल्या अकरा वाजता गावावरून.
हां.
आणि मग तिला विचारलं सुनीला वगैरे, तिने म्हटलं असं असं म्हटलं बरं चांगलं आहे चला.
अरे वाह!
निदान रोजपेक्षा दहा दिवसात एकदाच झालं म्हणजे हळूहळू शंभर टक्के फरक पडेल आता.
किती छान ताई. हो, होणारच, होणारच ताई.
हे की नाही? हां.
आणि आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, पुढच्या वेळेला तुम्ही तेच म्हणाल, की काही आता घेत नाही तो असं.
हो, बरं होऊन जाईल तुमच्या तोंडात एकदम गोड.
होईल. <chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते.
<laughs> तेच पाहिजे ना आपल्याला, काय पाहिजे अजून सांगा, खरं आहे की नाही?
खरंय, खरंय. खरंय.
आणि कशी दोन लहान मुलाशी केळ वगैरे बघतात आपल्याला बरं नाही वाटत ना मग उशीर वगैरे झाला तर.
हो, हो, हो.
आणि आणखी दोघं नसले मग टेन्शन होतं, दोघं घरात नाही तो उशीर तर काय करायचं बा, हे टेन्शन होतं मला आठ दिवसाचं.
आणि मुलांवर परिणाम होतात ना ताई याच्याने.
हां, आणि मग ते आठ दिवसात टेन्शन होतं, आठ दिवस गावाला जायचं होतं आम्ही दोघांना नेमकी.
हां, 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 हां.
पण ते आठ दिवस व्यवस्थित गेले, काही भांडण तंडण झालं, फक्त एकदाच आला होता. पण त्या झोपून घेतलं त्यांचं, म्हणजे काही अशी तकतक नाही केली खूप मागे.
हां. हां, हां.
नाही तर कसं तो आला ना उशिरा की मग तिला काही करायला वगैरे लावायचं, पोरांना त्रास द्यायचो, उठवायचं, त्यातनं बाहेर पडायला पाहिजे.
हां. अरे, अरे, अरे!
त्यासाठी काय सेवा असेल तुम्ही आजी त्यांना खूपदा फोन करते, कॉल पण करते, ते उचलत नाही फोन. आणि म्हणजे त्यांचे ह्यासाठी सेवा द्या पर्सन पण केलं त्यांना मी फोन वगैरे.
हां, हां.
म्हणजे तुमच्याकडं
नाही तर मग केंद्रातनं घ्या ना ताई सेवा कुठल्याही.
प्रदीपदादाकडेच घेवे असं मला वाटतंय ना.
ते जवळ पडतं ना नाशिकला.
हां, घ्या कुठून पण घ्या. हो, हो.
ठीक आहे, जवळ पडतं ना ते.
हो, हो. मी शेअर करते हां ताई.
असं बघते शुक्रवारी. हो नक्की, thank you.
Shri Swami Samarth.